जालन्याच्या लालबाग येथील 7 वर्षाचा अरहाम शेख याचा पहिला रोजा सर्वत्र पहिल्या रोजाचे कौतुक. जालना जिल्ह्यातील लालबाग मोहल्ल्यातील इम्रान अलाउद्दीन शेख यांचा 7 वर्षांचा अरहाम शेख याने 14 तास निरंक कडक उन्हाळ्यात जीवनातील पहिला रोजा ठेवून परिवारास आश्चर्यचकित केले आहे. दिवसभर निरंक उपासपोटी राहून निव्वळ अल्लाला खुश करण्यासाठी अल्लाहचा हुकूम आहे म्हणून जीवाची पर्वा न करता 18 मार्च मंगळवार रोजी जीवनातील पहिला रोजा राहिल्यामुळे आनंदात व पहिला रोजा धरल्यामुळे दादी शाहिदा शेख, दादा अल्लाउद्दीन शेख, अब्बू इम्रान शेख, अम्मी मुस्कान शेख, चाचा इरफान शेख, चाची नेहा शेख, नाना अहमद शेख, दादा हुकुमत शेख, वाढवणा बुद्रुक यांनी अरहाम शेख यास शुभेच्छा देऊन त्याचे कौतुक केले. अब्बू इम्रान शेख याने अरहाम शेख यास नवीन वस्त्र, पुष्पहार घालून रोजा इफ्तारीकरिता खजूर, फळ, फ्रूट, मिठाई, सरबत पाजून रोजा इफ्तारी केली. कडक उन्हाळ्यात 7 वर्षाचा अरहाम शेख याने जीवनातील पहिला रोजा राहून अल्लाचा हुकूम पूर्ण केल्यामुळे अरहाम शेख याचे गल्ली मोहल्ल्यातून, परिवारातून, पाहुण्यांतून कौतुक व त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.